तुपे, तुपे, उपनिरीक्षक तुपे, without uniform, without duty, off duty लाठीचार्ज करत आहेत आमच्यावरती. हे सुभाष, त्याचं नाव काय? सुभाष काय धोरवे ना? नाही माहिती का साहेब? ओके, धन्यवाद साहेब तुमच्या सहकार्याबद्दल हा. धन्यवाद. हे आहे तुपे. दाखवतो सोशल मीडियाची आता ताकद तुम्हाला. साहेब, अहो, आपलं ते धोरवे साहेब जे आहेत ना, त्यांचं पूर्ण नाव काय? नाही माहिती का? रजिस्टर ओपन करा ना, सर्व माहिती पडेल. रजिस्टर ओपन करा, सर्व माहिती पडेल. मॅडम, त्या धोरवे साहेबांचं पूर्ण नाव काय? सौरभ. सौरभ मिडल नेम नाही का? त्यांच्या वडिलांचं नाव नाही माहिती? ओके, सौरभ धोरवे साहेब, त्यांनी माझ्या वडिलांचा डोका फोडलेला आहे ते हाफ मर्डरच्या केसमध्ये. हे बघा, पूर्ण रक्तबंबाळ केलेला आहे वडिलांना माझ्या. मारा ना साहेब, हा एकदा मारा ना प्लीज साहेब. असं आता फिरताना मला मजा येत नाही, मारा ना एकदा. दादा, पहिल्यानंतर बघा.